नमस्कार मित्रांनो, कलयुगातील गोष्टी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चंद्रपूर महाराष्ट्रामध्ये एक चार लोकांचं कुटुंब होतं. सासू, सासरा, पती व पत्नी. मित्रांनो, प्रेम हे वय, नातं, काळ, मर्यादा काहीच पाहत नाही. पण कधीकधी प्रेमाच्या नावाखाली वासना येते आणि मग नात्यांची राख रांगोळी होते. आज तुम्हाला सांगतो एक असंच प्रेम जे सासऱ्याच्या डोळ्यात होतं आणि सुनेच्या मनातही. साक्षी चोवीस वर्षाची, नुकतीच लग्न होऊन आली होती. तिचा नवरा विशाल एका प्रायव्हेट कंपनीत पुण्यात काम करत असे. लग्नानंतर दोनच महिने राहून तो पुण्याला गेला. घरात होते फक्त साक्षी, सासू आणि सासरे. राजेंद्रराव वय पन्नास, तेजस्वी व्यक्तिमत्व, शांत स्वभाव आणि एक विचित्र आकर्षण. साक्षीचं मन लवकर एकटं पडायला लागलं. विशाल फोनवर बिझी, मित्रांमध्ये बिझी आणि साक्षी दिवसभर घरात शांत एकटी. राजेंद्ररावला हे लक्षात आलं. एक दिवस तो तिला म्हणाला, साक्षी, आपलं घर एवढं गप्प गप्प का वाटतंय ग? तू हसतच नाहीस आता. साक्षी म्हणाली, हसण्याला कारणच राहिलं नाही बाबा. मला बाबा म्हणायचं नाही ग, राजेंद्र म्हण, तसं वाटतंय मला. हळूहळू या दोघांमध्ये जवळीक वाढू लागली. एक दिवस राजेंद्रराव साक्षीला आपल्या जुन्या डायऱ्या दाखवत होता. एकत्र चहा, कविता, जुन्या हिंदी गाण्यांवर चर्चा. ते आणखीन जवळ येऊ लागले. एक दिवस दोघं बागेत बसले होते. राजेंद्रराव तिच्या केसांमध्ये हात फिरवतो आणि म्हणतो, तुझ्यासारखं कोणीतरी माझ्या आयुष्यात आधीच यायला हवं होतं. साक्षीचं हृदय धडधडायला लागतं. ती काहीच बोलत नाही. पण त्या रात्री साक्षीला झोप लागत नव्हती. एका सायंकाळी पावसाळी हवामान होतं. लाईट गेली होती. राजेंद्रराव मेणबत्ती घेऊन तिच्या खोलीत आला. घाबरू नकोस, फक्त उजेड करायला आलोय, असं म्हणत त्याने तिचा हात धरला. क्षणभर दोघांच्या नजरा भिडल्या. त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकवले. ती काहीच बोलली नाही. त्या रात्री दोघं पहिल्यांदा एकत्र झोपले. शरीरानेही आणि मनानेही. दोघांमध्ये रोज शरीरसंबंध होऊ लागले. हे नातं आता गुपचूप सुरू राहिलं. पण एक दिवस विशाल घरी अचानक आला. साक्षी खोलीत नव्हती आणि वडिलांच्या खोलीचा दार बंद होतं. विशालने दार उघडलं आणि दिसलं, साक्षीच्या केसांतून राजेंद्ररावाचे बोट फिरत होते. दोघं अंथरुणावर नग्न अवस्थेत होते. विशाल ओरडला, रडला आणि आईला बोलावलं.
मुद्दा पोलिसांपर्यंत पोचला नाही, पण विशालने साक्षीला घटस्फोट दिला. आईने राजेंद्ररावला घरातून हाकलून दिलं. साक्षी एका सहकारी महिलेसोबत शहरात राहू लागली. राजेंद्रराव मात्र आजही एकटाच, त्या जुन्या डायऱ्या आणि आठवणी घेऊन. हे प्रेम होतं की वासना, कुणाला दोष द्यावा? पण एक गोष्ट मात्र खरी, साक्षीने शोधलं होतं प्रेम आणि राजेंद्ररावने दिलं होतं शरीर. पण शेवटी ते नातं कोणाचंच उरलं नाही. भेटूया अशाच नवीन कहाणीसोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र मित्रांनो.